गंगापूर तालुक्यातील टोकी गावातील शेतवस्तीवर मंगळवारी रात्री सशस्त्र दरोडा घालण्यात आला. कारभारी बाबुराव शेजवळ (वय 45) आणि त्यांचा भाऊ भीमराव बाबुराव शेजवळ यांच्या गट नंबर ९ मधील घरांवर ८ ते १० दरोडेखोरांनी रात्री १च्या सुमारास हल्ला केला. या दरोडेखोरांनी कारभारी यांची आई कडुबाई, मुलगा आदेश आणि स्वतः कारभारी यांना मारहाण केली. तसेच कडुबाई आणि कारभारी यांच्या पत्नी वंदना यांच्या गळ्यातील आणि अंगावरील सोन्याचे दागिने जबरदस्तीनं काढून घेतले. नेमकं काय आहे हे प्रकरण पाहण्यापूर्वी S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीनं कारवाई सुरू केली. पहाटे ५ वाजता छावणी येथील श्वान पथकाला बोलावण्यात आलं. या पथकातील टिपू या श्वानानं आपल्या अप्रतिम गंधशक्तीच्या जोरावर दरोडेखोरांचा पाठलाग करत ५ किलोमीटर अंतरावरील सिंधी सिरसगावपर्यंत माग काढला. तिथे टिपूनं एका घराकडे इशारा केला, पण ते घर बंद होते. पोलिसांनी घरमालकाचा शोध घेतला आणि संशयित अर्जुन चंद्रकांत काळे, अजय मुकेश काळे, आकाश येल्लाप्पा काळे, विशाल बल्या भोसले, रवी जगताप काळे, शक्तिमान वसंत काळे आणि विक्की ठकसेन काळे यांना ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान या सातही आरोपींनी दरोड्याची कबुली दिली. या कारवाईत खरा हिरो ठरला तो म्हणजे श्वान टिपू. त्याच्या तीक्ष्ण बुद्धिमत्तेनं आणि प्रशिक्षित कौशल्यानं पोलिसांना दरोडेखोरांपर्यंत पोहोचण्यासाठी महत्त्वपूर्ण संकेत मिळाले. टिपूचे प्रशिक्षक सहाय्यक फौजदार तनपुरे आणि हवालदार जवळकर यांचंही योगदान प्रशंसनीय आहे.